नमस्कार, आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी साक्षी वाघ. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
गुप्तचर संघटनेचे माजी प्रमुख अजित डोवल यांची तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती. भारत सरकारकडून या संदर्भातील नियुक्तीपत्र जारी. लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक 26 जूनला होणार. 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन 24 जूनपासून सुरू होणार. विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत यंदा आपलाच भगवा. भाजप नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला विश्वास. हेजबोलाचे इस्रायलवर रॉकेट हल्ले. युद्धविरामाचा प्रस्ताव बहुमताने मंजूर झाल्यानंतरही प्रादेशिक तणाव वाढण्याची भीती. माझ्या कानावर 100 कोटींचा आकडा आलाय, मनोज जरांगेचा खळबळजनक गौप्यस्फोट. शंभूराज देसाईंकडे मोठी मागणी. NEET परीक्षा सरसकट रद्द नाही, केवळ 1563 विद्यार्थ्यांना द्यावी लागेल फेरपरीक्षा. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. साऊथच्या सिनेमाचा फील मराठी चित्रपटात. मातीशी नाळ असणारा तसेच तुफान ॲक्शन, दमदार कथानक असलेला रांगडा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला. शिवतीर्थावर मध्यरात्री राज ठाकरेंचा केक कापून मनसे कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरी केला. नागपूरची दिव्या बनली बुद्धिबळातील क्वीन, मिळवले 20 वर्षाखालील मुलींच्या गटातील जागतिक विजेतेपद. अफगाणिस्तानचा पीएनजीवर दणदणीत विजय आणि न्यूझीलंड थेट स्पर्धेतूनच बाहेर. फ्रान्समध्ये सापडली छत्रपती शिवाजी महाराजांची जुनी अप्रकाशित बखर. पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीख जाहीर, 18 जूनला खात्यात येणार पैसे. ॲपलने मायक्रोसॉफ्टला टाकले मागे, पुन्हा बनली जगातील सर्वात मौल्यवान कंपनी. G7 शिखर परिषदेसाठी ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक हजर. पीएम जॉर्जिया मेलोनीकडून स्वागत. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa गोत्यात, पोस्को प्रकरणात अटक वॉरंट. जे अहंकारी होते त्यांना प्रभू रामाने 240 वर अडवलं, संघाची भाजपवर खोचक टीका. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर राष्ट्रपतींना भेटणार, तर जरांगेंच्या मागणीसाठी शासन दुर्लक्ष करत असल्याचा केला आरोप. धाराशिवच्या भूम येथे मराठा समाजाच्या महिलांचा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. सरकार आणि विरोधी पक्षाला दिला चोळी बांगडीचा आहेर.
आजच्या सुपरफास्ट बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.